हाय मित्रांनो, तर आज आम्ही आलेलो आहे मुंबईला आहे. बघा प्रीती पण आहे जोडीला. प्रीती कुठे हो? अरे प्रीती ना ते आहा जोडी जोडीला अख्खी जण ना का. हे बघा प्रीती, रवी सर, वहिनी पण आहे, सगळी म्हणले. चला गाडीतच काढायचे तो ब्लॉग पण ते गाडीत काय जमत आहे आपल्या ट्रेन मध्ये. थोडा वेळ आहे जीवावर आहे, तर तब्येत पण डाऊन आहे सध्या. तर तुम्हाला अजून दाखवत आहे पुढं. मोबाईल मोबाईल चोरला बोला त्या थोडा धासतो आहे. <laughs> तो काय एखाद हेच काढून घेऊन जाय. तर चलो दाखवत आहे तुम्हाला अजून पुढं चर्ची गेट. चला पुढे चला, फटाफट चला. ये देखो, हाँ काय ना, बाद में ले लेंगे सब. कपडे भी ना पसंद आला हा दुसरा घ्यायचे ना हो पण मग घेऊ चला. नाही या लोक सी एस टी ला आलो. सी एस सर्वोच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालय का काय न्यायालय न्यायालय रे सॉरी. इथे ना हो पण आपले कसा व्हिडिओ म्हणून ना फेसबुक नंतर लोकांना दाखवलं बाय. चला आपण तिकडे जाऊ ना.
दोन मिनिटात बसले का सगळे?
हो, व्यवस्थित झाला. हो.
त्याची गाडी पुढे जाऊ दे ना.
हम्म.
होते ना गाडी तसं विचारायचं नाही ना.
हो. हा, आता आता जरा.
हो, पी एस साहेबांनी माझ्यावर खूप बोलले, मला याची आहे.
पहिलं होतं माहिती, आता चेंज झालं म्हणतात तो सगळं.
ओके सगळे.
हे बघा कशी लाईन लागली.
भेटायला भेटायला लाईन बघ कशी पास.
दोन वाजता आतमध्ये जाणार.
आपल्याला डायरेक्ट ना, आपल्याला मग डायरेक्ट आपल्याला आपल्याला डायरेक्ट
यांना सगळ्यांना I D मिळतो का असं?
हो, हे तेच. जर तुम्ही हा,
किती पण मोठा राहील तरी ना,
ही ला हो लाईनीवर काय
आणि जर समजा घेऊन गेला, काही झालं, हरवलं, पाच हजार रुपये फाईन.
हा किती पण मोठा आपल्याला डायरेक्ट आपल्याला डायरेक्ट
डायरेक्ट आपल्या ना
गाडीने डायरेक्ट. मंत्री मोरे तुम्हाला अडवला मध्ये.
नाही तर मनीष आ जाओ आ जाओ आ जाओ. ये देखो पूरा गाड्या पूरा सब फुल है. तुम्हाला आतमध्ये दाखवत आहे अजून का ते. का रे व्हिडिओ काढू का नको? थोडा विवो ना हवा टाईट व्हिडिओ काढायचं हवा टाईट होय ना थोडी ते डेंजर ना. हा, तिकडे व्हिडिओ काढा हवा टाईट होय ना.
संचालन होत आहे मंत्रालय जे आहे तिथे आपण आहोत. त्याबरोबर उके साहेब आहेत जे आपल्या आदिवासी विकास मंत्रालयाचं आपल्या या सगळ्या मीडियाचं काम करतात.
दोन्ही
Ravi satpute आहेत त्यानंतर आर्टिस्ट. आणि आत्ता ही जी दीडशेवी जयंती वर्ष आहे आपलं भगवान बिरसा मुंडांचं, त्याच्यावरती एक चांगलं व्हिडिओ गीत हे इथे बनलेलं आहे. सगळे आर्टिस्ट आहेत. मी रवी सरांना विनंती करतो की तुम्ही जरा एकदा सगळ्यांचा अनुभव परिचय करून द्या.
चला, परिचय परिचय
Kiran vartha आहेत माझ्यासोबत.
प्रत्येकाने आपापला परिचय द्यावा.
वस वसावे vartha.
स्वतः vartha
हां, रविदादा करू द्या ना.
पण
त्यांची पण खूप सारी गाणी आहेत आणि सगळ्या गाण्यांना मिलियन असे व्ह्यूज आहेत आणि पालघरमध्ये खूपच फेमस आहेत सध्या. आता पालघर जिल्ह्यामध्ये खूप फेमस.
हां, गुड गुड.
त्याच्यानंतर राजेश मासमारे यांचे पण पालघरमध्ये खूप सारे खूप सारे व्हिडिओ आहेत आणि सगळ्यांना वीस वीस मिलियन असे त्यांचे व्ह्यूज आहेत. आणि पालघरमध्ये आपल्या कुठेही गेले तरी सगळ्यांना नाव.
आदिवासी आहे, आदिवासी माणसाकडे आले तर सन्मान झाला पाहिजे ना.
हा मग मग
आपल्या माणसाकडे गेलो बा आम्ही, आमच्या माणसाकडे, आमचा माणूस, आपला हक्काचा माणूस असं असं तुम्ही घरी गेल्यावर सांगले पाहिजे आई वडिलांना का आम्ही आपल्या माणसाकडे जाऊन आलो, आमचे मंत्री.
किंवा तुम्हाला काही विचारायचं आहे किंवा काही?
सर्वांना नमस्कार. तुम्ही भगवान बिरसा मुंडांच्या एकशे पन्नासव्या जयंतीचा वर्ष साजरं करण्याच्या अनुषंगाने माझ्या आदिवासी बांधवांना, जनजाती परिवारातला डोंगरामध्ये अतिशय दुर्गम भागामध्ये राहणारी आमची मुलगी, आमची मुलं, त्यांच्यामध्ये असलेलं व्यक्तिमत्व, त्यांच्यामध्ये असलेलं कौशल्य, सादरीकरण करणे आणि नृत्य जे आपला आपली जी ओळख आहे, जनजाती कुटुंबाची जी ओळख आहे, देव, नृत्य, पूजा हे आपलं कर्तव्य पार पाडते वेळी आपण संगीताला किती महत्त्व देतो, संगीताच्या माध्यमातून जनजागृती करणे, संगीताच्या माध्यमातून जागृत करणे, संगीताच्या माध्यमातून आपली असलेला गौरव, आपला असलेला गौरवशाली इतिहास, आपली असलेली आदर्श संस्कृती सादरीकरण करणे, मांडणे, प्रत्येकापर्यंत पोहोचवणे हा सुद्धा त्याच्यातला एक महत्त्वाचा भाग असल्यामुळे या गौरवशाली इतिहासाच्या माध्यमातून आपला समाज समाजापर्यंत या गीताच्या माध्यमातून
नाही, फोन उचलत नाही ते. सात सातव्या माळ्यावर साहेबांबरोबर आहे, त्यामुळे सातव्या माळ्यावर मीटिंग चालू आहे. तसं करूया.
सर्व घटकापर्यंत हा विचार पोहोचवावा आणि भगवान बिरसा मुंडांनी केलेलं काम, कार्य आणि आपला गौरवशाली इतिहास आणि आपली आदर्श संस्कृती, रीती रिवाज, दैवत, देव हा आपण जिवंत ठेवण्याची गरज आहे.
हां, तसं करू मग. लावून देतो. माझ्या फोनवर हो, तुमच्या फोनवर लावून देतो.
आपली जी अनेक वर्षापासून असलेली आदर्श संस्कृती जी आहे, लग्नाची पद्धत असो, आपले कुठल्याही विधी करायचे असेल, जन्म झाल्यानंतर ते मृत्यूपर्यंत येणारे जे विधी आहे ते पूर्ण आपली एक वेगळी पद्धत आहे.
हा, बोल बोल.
ते आदिवासी समाजाची स्वतंत्र असलेली ओळख, स्वतंत्र असलेला इतिहास, स्वतंत्र असलेली गौरवशाली इतिहास, स्वतंत्र असलेलं अस्तित्व जिवंत ठेवण्याचं तुम्ही मनापासून काम करत आहात. गीताच्या माध्यमातून सादरीकरण होणार आहे, प्रत्येकापर्यंत पोहोचणार आहे. मनापासून तुमचं कौतुक करतो, मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो आणि मनापासून तुमचं अभिनंदन करतो.
इतक्या स्टेजवरती मिळते.
तुमच्यामुळे मिळाली, नाही तर आपले वीरेंद्रजी जर आले नसते तर तुम्हाला एवढा वेळही मिळाला नसता.
नाही नाही, असं नाही, असं नाही.
मी सीएम साहेबांच्या इथे बसून राहिलो असतो. पण
वरतून गेला.
अरे.
ते चेंज केला काय?
ये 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 देख. तर मित्रांनो, आम्ही जाऊन आलेले आहेत. सगळा आमचा पॅकअप झाला, घेतला आम्ही. ए, हात दे, सगळा आमचा झाला. तर आता आम्ही जात आहोत घरी. तर चलो, बाय बाय.